अगं बाई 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 बाई, दमले ग दमले.
अगं हो ना ग.
आणि किती हा गरमा होतोय आणि माझं सगळं अंग कसं भिजून गेलं घामाने.
आणि चालायचं तरी किती? काय ग?
तुझं सगळंच दिसत.
हम्म हिला बरं माहिती माझं काय भिजतं आणि काय सुख राहतं. अशी पुढे ये, दाखवते तुझी. हम्म काय म्हणतेस?
अगं एवढं हलवत हलवत आली तर विजणार नाही तर काय होईल?
अगं एवढं हलवलं म्हणून तर मिळवलं.
काय ते?
अगं लोणी म्हणते मी. चांगलं घुसळायला नको, तेव्हाच येईल ना घट्ट असा गोळा. माझं मेलीच राहू दे. ही बघा गालातल्या गालात हसते. बाई गळ्यात बघा, कधी ग केलं थोबाड तुझ्या.
अगं परवाच केला.
हम्म चांगलंच दिसतोय.
अगं
आणि ती पाठीमागे करून उभी आहे ती ती हिरवी साडी.
कोण ग? अगं होय ना ग.
हम्म तुझ्या पण गळ्यात भारीच दिसतोय.
बघू. अगं हो, किती मोठं आहे हे.
हम्म मला देशील ना ग घालायला एक दिवस?
हं, तुझं आपलं भलतच.
माझ्या आपलं भलतच. एवढं काय ग केलं मी? माझ्या पण नवऱ्यानं केलं नाही हा बघ एवढा मोठा.
अगं हो ना ग.
आपण नको बघू. हम्म ती तिथं तसंच आहे, आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून.
तुला बारी सवय दुसऱ्याचा वाकून बघायची.
अगं आता दिसत नाही तर त्याला काय करणार, वाकूनच बघणार.
चाल असू दे, माझ्याशी भांडणात वेळ घालवण्यापेक्षा बाजाराकडे लक्ष द्या. रवी किती वर आलाय आणि आपण इथे भांडत बसलोय. अगं बाजारात निघालोय खऱ्या, पण कोणाला मथुरेची वाट ठाऊक आहे का ग?
हा, मला तर नाही माहिती. अगं तुला तरी माहिती आहे का?
अगं नाही ग.
अगं तारा, तुला तरी माहिती आहे?
आले माझ्या लक्षात.
हा हा.
अगं माझ्या ओळखीची एक शेजारी मावशी आहे बघ.
हम्म शेजारी मावशी थांब ग, गावभर हुंडारक्या मारत असते, हिला सगळं माहित आहे बरोबर.
कोण ग? हा.
हम्म
अगं मग तिला हात तरी मारून बघ.
मारते मारते हा.
कोणाला? त्या चंपा मावशीला की काय?
अगं हो, तुला कसं माहिती?
तिला तिला मुळीच हाक तिला मुळीच हाक मारायची नाही. ती जर येणार असेल तर मी बाजाराला येणार नाही बघा.
का ग, काय केलं तेवढं?
अगं का ग काय, एक नंबरची भांडखोर आहे पहिली.
का ग, असं काय केलं?
अगं सकाळी नदीवर गेले कपडे धुवायला.
आणि मग?
अगं काय माझा साबण घेतला आणि सगळा संपवून दिला.
आणि काय सांगतेस काय?
मग काय,
अगं मग तू काय केलंस पुढे?
मी काय करणार आहे, कपड्यांचा पण चांगला फेस काढला आणि त्या म्हातारीचा पण चांगला फेस काढलाय. हम्म हम्म तुझे धुवून घे पातळ एका दुसरं.
दिसतोच आहे किती फेस आलाय तो. माझं किती एकच असणार आहे.
चला चला उशीर होतोय, तुम्ही गप्पा मारत बसू नका.
बरोबर, मी हाक मारते.
हम्म.
अगं मावशी, अगं मावशी.
अगं मावशी, अगं मावशी.